आमचं म्हणणं आहे की बाबा इथं घेतलं तर म्हणजे एवढे गरीब लोकांचे एवढे घरं उरून जातात आणि इकडे भवानीनगरवाल्याचं बी त्यांनी मोंढ्यातून काढलं तर एक सुद्धा घर जात नाही.
तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका, तब्येत खराब करू नका. कोर्ट आहे आपल्याकडे.
हो ना, आम्हाला सगळा धाकच झाला.
तुम्हाला नोटीस आली का?
नाही, काहीच
काहीच नाही. तुम्हाला मार्किंग झाली का?
नाही.
पण तुम्हाला फक्त कळालं की ते पाडणार आहे. बरं, तुमच्याकडे मालकीचे काय काय कागदपत्र, बॉन्ड सोडून काय काय?
आमच्या इकडे सगळे बॉन्डचेच घर आहे तिथं.
बरं, ठीक आहे ना. अजून काय टॅक्स पावती आहे?
टॅक्स पावती आहे ना.
PR card आहे.
तुमच्याकडे PR card पण आहे?
PR card, एक रुपया सुद्धा वगैरे बाकी ठेवलेली नाही.
सगळं टॅक्स भरले?
सगळं टॅक्स आणि पट्टीपासून तर सगळं.
काय वाटतंय, कशामुळे असं हे इथून रोड टाकला?
सर, इथं म्हणजे सगळ्यात महत्वाचं बिल्डर लॉबीचं माल वाटतंय.
ते
कारण बिल्डर लॉबीला घशात घालायसाठीचं, बिल्डर लॉबीला सक्रिय करायसाठी त्याप्रमाणे स्लम एरियाला उडवायचं आणि जागेला व्हॅल्युएशन आणायचं.
हे भांगे साहेबांचं म्हणणं असं आहे की या जागा बिल्डर लोकांच्या आहेत, त्यांना रोड द्यायसाठी करताय का?
हा.
हा, ते चालू.
तुमचं म्हणणं त्यांचं म्हणणं सारखं आहे. मी तुम्हाला काही फॉर्म पाठवतो, ते फॉर्म तुम्ही भरा. त्याच्यात फॉर्ममध्ये आपण मान्य मुख्यमंत्री महोदयाला विनंती करतोय की याला पर्याय रस्ता होऊ शकतो.
होऊ शकतो.
आणि आमच्याकडे PR card आहे, काही लोकांनी टॅक्स भरलेला आहे, आम्ही इतक्या वर्षापासून राहतो, आम्हाला नोटीस द्या. नोटीस दिल्यानंतर आमची सर्वांची संमती असेल तरच तुम्ही हे तोडा, नसेल तर तोडू नका, अशा प्रकारची आपण मागणी करणार आहे. महानगरपालिका प्रशासन मनमानी करते, ते कोणाचं ऐकून घ्यायला तयार नाही आणि दुर्दैवाने शहरातला कोणता पुढारी बोलायला तयार नाही. पण एक भाऊ म्हणून मी तुमच्यासोबत उभा आहे, शेवटपर्यंत मी आहे आणि आपण पूर्ण प्रयत्न.